नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण छत्तीस साईजच्या बाहीचा diagram बघणार आहोत. तर अगदी तुम्ही नवीन शिकत असाल आणि तुम्हाला बाह बाहीचं कटिंग जमत नसेल तर तुम्ही आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला बाहीचं कटिंग करण्यासाठी अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने सविस्तरपणे अचूक अशी मापे घेऊन बाहीचं ड्राफ्टिंग आणि कटिंग मी दाखवलं आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक कार्डशीट पेपर घेतलेला आहे. बंद बाजू या साईडने आहे आणि ओपन बाजू या साईडने आहे. नेहमी बंद बाजूने आपण बाही लांबीचं माप टाकायचं आहे. तर आपली बाही लांबी आहे साडेपाच इंच. अस्तरची बाही आहे. अस्तरच्या बाहीसाठी आपण एक इंच एक्स्ट्रा घेत असतो. साडेपाचमध्ये एक इंच म्हणून आपण साडेसहा इंचावर एक पॉईंट दिला आणि हे सरळ रेषा आपण जोडून घेतली. तर बाहीची रुंदी कशी काढायची आहे तर त्यावरच आजचा हा खास व्हिडिओ आहे. बाहीची रुंदी काढायचं एकदम सोपी ट्रिक आहे. जर आपलं छा छातीचं माप छत्तीस आहे तर छत्तीसचा चौथा भाग करायचा आहे, तो येत आहे नऊ इंच. आणि जर आपण शिलाई मार्जिन जर दीड इंच घेत असेल तर जसं आहे तसंच हे माप आपण रुंदीसाठी टाकायचं आहे. परंतु मी दोन इंच शिलाई मार्जिन घेते म्हणून फक्त अर्धा इंच त्यात मिळवायचं आहे आणि साडेनऊ इंचाची मी इथे बाहीची रुंदी घेणार आहे. जर दीड इंच घेत असेल तर फक्त छातीचा चौथाच टाका रुंदीसाठी, काहीच प्रॉब्लेम नाही, अगदी परफेक्ट बाही बसते. तर मी साडेनऊ घेतले आहे तर मी दोन इंच शिलाई मार्जिन घेत असते म्हणून तेच अंतर आपण साडेनऊ खाली पण घ्यायचं आहे आणि सरळ रेष आखून घ्यायची आहे. तर आता आपला दंडघेर आहे सहा इंच, तर सहा इंचावर एक मार्किंग करायचं आहे. दोन इंच शिल शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर आता कॅप हाईट किती घ्यायची आहे, तर कॅप हाईट आपण बाहीच्या लांबीनुसार घेत असतो. तर आपली बाही लांबी आहे साडेपाच इंच. साडेपाच इंचाच्या पुढे तर आठ इंचा आठ नऊ इंचापर्यंत आपण कॅप हाईट घेत असतो, पावणे तीन इंच. तर पावणे तीन इंच इथे मी कॅप हाईट घेतलेली आहे आणि कॅप हाईट पावणे तीन इंच घेतलेले आहे. आणि दोन इंच आपण शिलाई मार्जिन घेतो, तर दोन इंच आपण इथे आतमध्ये यायचं आहे आणि सरळ रेष द्यायची आहे. तर या पॉईंटपासून हे पॉईंट असे जोडून घ्यायचे आहेत. आता या रेषेचा मध्य काढायचा आहे आणि त्या मध्यापासून अर्धा इंच वरती जायचं आहे. पुन्हा या रेषेचा मध्य काढायचा आहे आणि त्या रेषेपासून पाव इंच खाली यायचं आहे. या साईडने दीड इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि या पद्धतीने पॉईंट दिलेल्या भागातून बाहीला पाठीमागच्या भागाचा शेप देऊन घ्यायचा आहे.
याच पॉईंटमधून आपण पुढच्या भागाचा शेप देऊन घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी सुंदर बाहीला आकार देता येतो परफेक्ट असं. आणि इथे पाव इंच जसं आपण पाठीमागचा भाग आणि पुढच्या भागाला जे मुंडा उतार देतो ते तोच उतार इथे आपण असा द्यायचा आहे, त्यामुळे फिटिंग अगदी व्यवस्थित बसतं. आता हे फिटिंग पॉईंट असे जोडून घ्यायचे आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे बाहीचं कटिंग आहे आपण इथे केलेलं आहे. अर्धा इंच हे आपलं खालच्या साईडने जे शिलाई मार्जिन आहे ते. आता इथे मी तुम्हाला ड्राफ्टिंग केलेलं आहे ते लिहून दाखवणार आहे. अगदी परफेक्ट अशी मापे आपण इथे घेतलेली आहे. तर ही आपली आहे बाही लांबी, बाही लांबी आहे आपली साडेपाच इंच, त्यामध्ये आपण एक इंच मिळवला आहे आणि साडेसहा इंच आपण उंची घेतलेली आहे. हे जे आहे आपलं बाही रुंदी, बाही रुंदी आपण साडेनऊ इंच घेतली आहे. ती कशी घेतली आहे त्याचा फॉर्म्युला मी इथे दिलेला आहे. अगदी कुणालाही समजेल, नवीन शिकत असाल तर या पद्धतीने करा, अगदी सोपी पद्धत आहे. तर ही बाही रुंदी आपण इथे घेतलेली आहे. तर ही आपण घेतलेली आहे कॅप हाईट, कॅप हाईट आपण घेतलेली आहे पावणे तीन इंच. अगदी परफेक्ट अशी मापे आपण इथे घेतलेली आहे. हे दोन इंच आपण इथे शिलाई मार्जिन आहे, हे पण दोन इंच शिलाई मार्जिन आहे. आपला दंडघेर आहे साडेपाच इंच, दंडघेर आहे आपला हा साडेपाच इंच प्लस हे दोन इंच आपण इथे शिलाई मार्जिन घेतलेले आहे. अगदी सोपी पद्धत आहे बाही कटिंगची. यापुढे मी तुम्हाला बाहीचं म्हणजे कॅप हाईट कशी घ्यायची किंवा बाहीची रुंदी कशी काढायची याचा चार्ट मी पुढे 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 येणाऱ्या व्हिडिओमध्ये देणारच आहे. तुर्तास आपण या पद्धतीनं कटिंग करायला शिका, अगदी सोपी अशी पद्धत आहे. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींनी आवर्जून संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून त्यांना सोपं जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.